नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर बघा, पीएम किसान योजनेचा जो काही 21वा हप्ता आहे त्याचा आता मध्यंतरी वितरण करण्यात आलं. आता याचा 22वा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. परंतु बघा, त्याच्या अगोदर आपण पाहिलं तर पीएम किसानच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो काही हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण हे केलं जात असतं. परंतु नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 8व्या हप्त्याचं अजूनही वितरण केलं गेलेलं नाही. आता हे वितरण का केलं गेलेलं नाही? तर बघा, ज्याप्रमाणे आता आपण पाहिलं तर ज्या राज्यामध्ये निवडणुका म्हणजे निवडणुका पाठोपाठ निवडणुका येत आहे, परंतु आता आपण पाहिलं तर शहरी भागातल्या निवडणुका चालू आहेत. याच्यामध्ये नगर परिषद असेल, नगरपंचायती असतील, त्यानंतर आता महानगरपालिका असतील, तर या सर्व शहरी भागातील निवडणुका आहेत. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कोणताही जास्त संबंध नसतो. त्याच्यामुळे साधारणतः ज्यावेळेस जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती असेल या निवडणुका ज्यावेळेस लागतील तर त्यावेळेस नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 8वा हप्ता सोडला जाण्याची दाट शक्यता आहे. कारण ज्या प्रकारचं वातावरण आहे त्यावरून तर आपल्याला असं दिसतं. कारण नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो पीएम किसानच्या पाठोपाठच सोडण्यात येत असतो, परंतु त्या हप्त्याचं अजूनही वितरण झालेलं नाही. आता महत्त्वाची बाब आपल्याला हीच आहे की पीएम किसानचा 21वा हप्ता ज्यावेळेस वितरित करण्यात आला तर त्याच्यामध्ये जवळजवळ 2.5 लाख शेतकरी यामधून वंचित राहिलेले आहेत. आपण पाहिलं तर थोडे थोडके नव्हे तर लाखांनी शेतकरी याच्यापासून वंचित राहत आहेत. कारण जो काही शासनाने नवीन नवीन eKYCचा पर्याय असेल किंवा अशा कुठल्या अटी आहेत की ज्याने शेतकरी कमी होऊ शकतात, तर अशा अटीचं काटेकोरपणे पालन केलेलं आता नमो जे का पीएम किसान योजना आहे ते आता दिसत आहेत. आता आपण याच्यामध्ये पाहिलं तर 22व्या हप्त्यासाठी महत्त्वाचे अपडेट हेच आहे की 22वा हप्ता वितरित होण्याच्या अगोदर प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर ID काढणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे बघा, जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकरी 22व्या हप्त्यापासून पूर्ण वंचित राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही असा प्रत्येक शेतकरी नमो किंवा पीएम किसानचा जरी लाभार्थी असला तरी अशा शेतकऱ्याला आता हा हप्ता भेटणं म्हणजे भेटणारच नाही. त्याच्यामुळे बघा, जर तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तात्काळ जवळच्या CSC centre किंवा आपले सरकार सेवा सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपलं फार्मर ID generate करून घ्या. तुमचं फार्मर ID हे तुमचं शेतीविषयीचं अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. ते फक्त तुमच्या पीएम किसान नाही, नमो शेतकरी महासन्मान नाही किंवा शेतीचं इतर दुसरं काय काम त्याच्यासाठी फक्त एकाच कारणासाठी नाही, तर तुमच्या जमिनीचे जिथं जिथं संबंध येतो त्या प्रत्येक क्षेत्राशी पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान योजना असेल किंवा तुमचं पीक विमा असेल, तर अशा शेतीविषयक प्रत्येक योजनेसाठी तुमच्याकडे फार्मर ID card असणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि 22व्या हप्त्याचं वितरण हे फार्मर ID card धारक शेतकऱ्यांनाच केलं जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID card काढलं नसेल अशा प्रत्येक शेतकऱ्याने आपलं फार्मर ID card जवळच्या CSC सेंटरमध्ये आजच काढून घ्या. कारण जर फार्मर ID generate नसेल तर असे शेतकरी यामधून त्वरित वगळले जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचं आधार सीडिंग नसतं, तर त्याच्यामुळे सुद्धा त्यांना टेक्निकल प्रॉब्लेम येत असतो. तर शेतकऱ्यांनी काय करायचंय की जे पीएम किसान एक ॲप आहे, तर ते पीएम किसान ॲप घेऊन आपलं लॉग इन करून बेनिफिशरी निवडून त्या ठिकाणी तुमच्या हप्त्याचं व्यवस्थित सर्व आहे की नाही, याच्यामध्ये लँड सीडिंग असन, त्यानंतर तुमचं बँक सीडिंग असन, त्यानंतर eKYC झालं नसेल तर ते ॲप आहे, तर ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊन तुमची फेस ऑथेंटिफिकेशननी eKYC तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे जे जे शेतकरी फार्मर IDचे राहिले असतील अशा प्रत्येक शेतकऱ्याने आपलं फार्मर ID generate करून तात्काळ घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.